नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्त जशी हॉटेलमध्ये बनवतात ग्रेव्ही सेम तशी किंवा त्याहीपेक्षा चविष्ट अशी ग्रेव्ही बनवणार आहोत. ह्या ग्रेव्हीपासून आपण अनेक भाज्या बनवू शकतो. तर इथे बघा साहित्य, अर्धा किलो टोमॅटो घेतले आहे. टोमॅटो लाल कलरचे घ्या म्हणजे ग्रेव्हीला छान रंग येतो. त्याचप्रमाणे आपण कांदे पण अर्धा किलो घ्यायचे आहेत. इथे मगज बी घ्यायचं आणि काजू हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. दोन दोन चमच मोठ्या चम्मचनी त्यामध्ये पाणी टाकून भिजत घालायचे आहे थोड्या वेळासाठी. काजू आणि मगज आपण एकत्र भिजत घातले आहेत. तर आता हे भिजतायत तोवर आपण बाकीची तयारी करू. आता इथं कांदा आणि टोमॅटो घेतले आहेत ते आपण चिरून घ्यायचेत. टोमॅटो आपल्याला हे असे लांबवाले घ्यायचे आहे. गोलवाले टोमॅटो थोडे जास्त आंबट असतात, त्यामुळे त्यामुळे शक्यतोवर हे लांब असे आणि लाल बुंद असे टोमॅटो घ्या आणि उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत. तर हे असे आपण हे सर्व टोमॅटो चिरून घ्यायचे. त्याचप्रमाणे कांदेही चिरून घ्यायचे आहेत. आपण कांदे आणि टोमॅटो चिरून घेतले. इकडे कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये टाकायचा एक तेजपत्ता, एक मोठी वेलची जी आपण मसाला वेलची बोलतो ती, दालचिनीचा तुकडा टाकायचा, काळी मिरी टाकायची आहे सात आठ, पाच ते सहा लवंग टाकायची, एक स्टार फूल, हिरवी वेलची टाकायची पाच ते सहा आणि जिरं टाकायचं आहे एक चम्मच. थोडंसं हे परतून घेऊ तेलावरती. शहाजिरे असेल तर तेही टाका थोडं.
थोडंसंच परतायचं आहे, याला जास्त भाजायची आवश्यकता नाही. आणि लगेच कांदा टाकायचा आहे, जो आपण उभा पातळ चिरून घेतला आहे तो. ही ग्रेव्ही आपण एकदा बनवली की सात ते आठ दिवस टिकते आणि कोणत्याही तुम्ही जे मसाला भाजी बनवतो त्या भाजीला ही ग्रेव्ही वापरू शकता. झटपट आयत्या वेळेला आपल्याला मसाला बनवायची आवश्यकता राहत नाही. कांदा थोडासा परतून घ्यायचा यामध्ये. कांदा लवकर परतण्यासाठी नेहमीप्रमाणे मीठ टाकलं आहे. तर इथे पहा कांदा परतत आलेला आहे. आता आपण यामध्ये जे हे आलं आणि लसूण घेतलं आहे निवडून ते टाकायचं. साधारण अर्धी वाटी लसूण आणि दोन तीन इंचाचं आलं टाकलं आहे यामध्ये, कारण आपण ग्रेव्ही अर्ध्या किलोची बनवत आहोत. त्या अंदाजे तुम्ही का आलं आणि लसूणचं प्रमाण घेऊ शकता. आता टोमॅटो टाकायचा आहे. या लांब टोमॅटोमध्ये बी पण थोडंसं कमी असते, त्यामुळेच हे टोमॅटो घेतले आहे मी. आणि कलरही अप्रतिम येणार आहे ग्रेव्हीला. आता हे झाकण लावून शिजवून घेऊ थोडा वेळ. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे सर्व साहित्य टाकलेलं शिजलं आहे. आता हे आपण थंड करून घेणार आहोत. अगदी थंड केल्याच्या नंतरच हे मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. इकडे मी काजू आणि मगज वाटून घेतला आहे. आता हे थंड झालं, यामधलं तेजपान काढून टाकायचं, कारण याचा जो अर्क फ्लेवर आहे तो सर्व उतरलेला आहे या मसाल्यामध्ये, ते काढून घ्यायचं आहे. आता हे आपण ह्या मोठ्या जारमध्ये काढून घ्यायचा सर्व मसाला आणि पाणी न टाकता थिक असा बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं.
तर छान अशी स्मूथ पेस्ट तयार झाली आहे मसाल्याची. हवं तर तुम्ही ही पेस्ट चाळूनही घेऊ शकता. मी इथे न चाळताच परतणार आहे. आता आपण काही सुके मसाले या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये लाल तिखट घ्यायचं आहे एक चमच, अर्धा चमच हळद घ्यायची, धने जिरे पूड घ्यायची आहे, काळा मसाला किंवा गरम मसालाही घेऊ शकता तुम्ही. यामध्ये पाणी टाकून याची पेस्ट बनवायची. जास्त पातळ नाही होऊ द्यायची ही पेस्ट. तर इथे पहा, छान अशी ही मसाल्याची पेस्ट तयार झाली आहे. आता परत कढईमध्ये तेल टाकायचं. तेल भरपूर प्रमाणात वापरणार आहोत आपण या ग्रेव्हीला, कारण तेल जास्त घेतल्यामुळेच ग्रेव्ही जास्त दिवस टिकेल आणि आपल्याला जेव्हा भाजी बनवायची तेव्हा जास्तीचं तेल टाकायची गरज पडणार नाही. तर आता ह्या तेलामध्ये जे आपण मसाल्याची पेस्ट बनवून घेतली आहे ती टाकायची आणि अगदी एक दोन मिनटं परतून घ्यायची आहे. आता वाटलेला मसाला टाकून घ्यायचा याच्यात आणि तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. छान असा न जळू देता हा मसाला परतून घ्यायचा व्यवस्थित. मसाला परतताना मध्यम आचेवरच परतायचा आहे, म्हणजे छान असा परतला जातो मसाला. मसाला जेवढा छान परताल तेवढा आपल्या ज्या भाज्या बनवणार आहोत आपण त्या चविष्ट होणार आहेत. थोडासा वेळ जास्त लागेल, पण अगदी मध्यम आचेवरच हा मसाला परतायचा आहे, ह्याची काळजी घ्यायची.
आणि मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे या मसाल्याला. तर आता आपण हे बघा मसाला किती छान असा परतला आहे, साईडने तेल सुटलं आहे आणि असा कलर चेंज झाला आहे मसाल्याचा. तर यामध्येही काजू आणि जे मगज आपण वाटून घेतलं आहे ते टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं या मसाल्यामध्ये. आपण ज्या हॉटेलमधल्या भाज्या खातो त्याला अशी गुळचट चव असते, थोडीशी गोडसर अशी चव असते. तर हे काजू टाकल्यामुळे येते चव. छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर पहा आता छान मिक्स करून झालं आहे आणि थोडासा मसाला परतूनही झाला आहे. यामध्ये क्रीम टाकायची आहे आपल्याला. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तीही टाकू शकता किंवा आपण जी घरी बनवलेली क्रीम असते दुधावरची साय ती टाकून घ्यायची. तर हे बघा अशी ग्रेव्ही तयार होते, छान चविष्ट आणि झटपट हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तर भेटू पुन्हा अशाच छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.
झालं?